Hello friends, welcome back to the new vlog. So मी नेहा आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सो कशा आहात तुम्ही? मजेतच असणार, कारण लाँग विकेंड आला होता आणि सर्वांचेच काही ना काही प्लॅन्स असतील. सो 2 दिवसाची सुट्टी ऑलरेडी संपली आहे आणि आज संडे आहे, तर आज बऱ्यापैकी निवांतच चालू आहे. तर ठीक आहे, माझं बाकी जे काही होतं घरातलं ते आवरून वगैरे झालं आहे आणि आता मी स्वयंपाकाला घेतलं आहे. ॲक्च्युली आज मी बनवते कारल्याची भाजी, थोडं वेगळ्या पद्धतीने बनवते. सो विचार केला की त्याची रेसिपी तुमच्यासोबत शॉर्टमध्ये शेअर करावी. ॲक्च्युली काय आहे ना की नेहमी आपण भरलेली कारली वगैरे जेव्हाही बनवतो तर त्यावेळी आपण जे काही आपलं शेंगदाण्याचं कूट असतं तर त्याचा वापर करत असतो. बट बऱ्याच वेळा असं होतं की काही लोकांना पित्ताचा वगैरे त्रास असतो, तर हेल्थसाठी ते ॲक्च्युली नसतं सोयीस्कर. सो मी आज शेंगदाण्याचा कूटचा वापर न करता मी याच्यात खोबरं वगैरे ॲड करणार आहे आणि अशा पद्धतीची काहीतरी सिम्पल रेसिपी आहे जी मी तुमच्यासोबत ब्लॉगमध्ये आता शेअर करणार आहे. त्यानंतर जे काही आपल्या झाडांना मी मागेच थोडंफार फर्टिलायझर वगैरे टाकलं होतं, सो छान असं बऱ्यापैकी थोडाफार रिझल्ट दिसतोय. सो विचार केला की ते सुद्धा अपडेट तुमच्यासोबत मी ब्लॉगमध्ये आज शेअर करावे. आणि सकाळी बऱ्यापैकी छान ऊन होतं, बट आता परत पाऊस सुरू झाला आहे. तर ठीक आहे, अजून दिवसभरात काय काय गोष्टी होतात त्याही मी तुमच्यासोबत शेअर करतेच. तर आता आपण जी काही आपली कारल्याच्या भाजीची रेसिपी आहे मी ती करायला घेते आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. तर इथे जी कारली होती ना ती मी ऑलरेडी कट करून त्याच्यातल्या ज्या आतमधल्या बिया होत्या त्या काढून घेतल्या आहे. आणि ठीक आहे, आता हे मी पाण्यात हळद आणि मीठ टाकून छानपैकी शिजवून घेतलं आहे, एकदम मऊसूत करून घेतलं आहे कारलं. सो आता याच्यात जे काही आपण स्टफिंग फिल करू ते बनवून घेते. त्याच्यासाठी मी ऑलरेडी इथे जे काही आपलं खोबरं असतं ते बारीक ग्राइंड करून घेतलेलं आहे आणि तुम्ही तुमच्या क्वांटिटीच्या हिशोबाने घेऊ शकता. आता मी इथे 4 ते 5 कारल्यांसाठी मी एवढं खोबरं वगैरे घेतलं आहे. आणि आता याच्यात मी जे काही आपलं बेसिक असतं घरातले मसाले किंवा लसूण वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मी ॲड करते. तर ठीक आहे, जे काही आपलं खोबऱ्याचा किस होता तो ह्या क्वांटिटीत मी घेतला आहे एक 4 ते 5 कारल्यांच्या हिशोबाने. आता याच्यात मी ॲड करेल जे काही आपले लसूण वगैरे असतात आणि घरचे मसाले. तर ठीक आहे, मसाल्यांमध्ये जे काही नॉर्मल आपलं हळद, लाल चटणी, गरम मसाला वगैरे या सगळ्या गोष्टी असतात त्याच मी ॲड करेन.
तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲड करू शकताय. आणि यात नंतर मी गूळ पण ॲड करणार आहे थोडासा. ज्यावेळी मी कारले शिजवले ना त्यावेळी मी मीठ ॲड केलेलं आहे. सो आता मी मीठ थोडं कमी प्रमाणातच ॲड करेल, लागलं तर वरून घेता येईल आपल्याला. आणि या सर्व गोष्टी आहेत ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर ठीक आहे, हे मिक्स करून असं काहीसं आपलं स्टफिंग आहे ते रेडी झालं आहे. आणि जे काही आहे ते आता आपण ह्या कारल्यांमध्ये व्यवस्थित पूर्ण भरून घेऊ. ॲक्च्युली मी याच्यात आहे ना गूळ ॲड करायचं विसरली. गूळ मी आत्ताच याच्यात क्रश करून ॲड करून घेईल. सो मी तो आधी ॲड करून घेते. सो गूळ तुम्ही तुम्हाला हवं तेवढ्या क्वांटिटीमध्ये ॲड करू शकताय. आता छानपैकी हे पूर्ण स्टफिंग असं मी मिक्स करून घेते. तर ठीक आहे, आता हे अशा पद्धतीने आपलं स्टफिंग जे आहे ते रेडी झालं आहे. आणि आता हे आपण छान असं कारल्यांमध्ये भरून घेऊ. बरीचशी लोकं काय करतात ना की ज्यावेळी हे स्टफिंग वगैरे भरतात ना तर ते जे काही आपले कारल्यांमधला जो मसाला आहे तो बाहेर निघायला नको म्हणून बरीचशी लोकं जी काही कारले आहेत ना तर ती एखाद्या दोऱ्याने वगैरे सिक्युअर करून घेतात, कारण जो काही मसाला आहे फिल केलेला तो बाहेर नको यायला. बट मी असं काही करत नाही. मी जो मसाला आहे ना तो व्यवस्थित थोडा दाबून दाबून भरून घेते याच्यात, म्हणजे तो बाहेर वगैरे नाही येणार. तर ठीक आहे, अशा पद्धतीने मी ही सर्व कारले आता फिल करून घेते मसाल्याने. तर छान अशा पद्धतीने प्रेस करून पूर्ण मसाला फिल करून घेतला आहे मी आपल्या जे काही कारले होते त्याच्यामध्ये. आणि आता आपण याला जस्ट एक तुम्ही पॅनवर पण करू शकताय किंवा जी काही आपली नॉन स्टिकी कढई असते त्यात पण हे कारले छानपैकी फ्राय करून घेऊ शकताय. सो मी आता हे फिल करून झालंय आणि आता हे कारले जे आहेत ते व्यवस्थित फ्राय करून घेते.
म्हणजे अगदी कमी तेलात आहे ना ही भाजी खूप छान बनते. तुम्ही ही रेसिपी एक वेळा घरी नक्की ट्राय करा. ठीक आहे, आता कढईत तेल गरम व्हायला ठेवलं आहे आपण आणि यात मी ॲड करेल आपलं जिरा आणि मोहरी. तर ठीक आहे, जे काही आपलं जिरं मोहरी आहे ते तडकलं आहे. आता आपण ही जी आपली कारली होती ती छानपैकी तेलात फ्राय होण्यासाठी इकडे कढईत टाकून देऊ. आणि गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे, म्हणजे जेणेकरून जे काही आपला मसाला वगैरे आहे, कारण आपण याच्यात पाणी ॲड नाही करणार आहे, सो जो काही आपला मसाला आहे तो खाली लागून वगैरे नको जायला, म्हणून गॅसची फ्लेम एकदम लो करून जे काही हे कारले आहेत आपले ते व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने आपली कारल्याची भाजी बनवून रेडी आहे. सो ही तुम्ही भाकरीसोबत किंवा पोळीसोबतही खाऊ शकताय. ठीक आहे, जेवण वगैरे झालं, बाकी आवरून झालं होतं. त्यानंतर मी जे तुम्हाला बोलली होती की मी तुम्हाला आपले गार्डनचे पण अपडेट देईल. सो इथे असे काही आता जे काही झाडं आहेत ते छान हळूहळू टवटवीत व्हायला सुरुवात झाली आहे. आणि जो काही गोकर्णीवर एक काळा किड्याचा जो रोग होता ॲक्च्युली, तर जे मी ते लिक्विड स्प्रे केलं होतं ना, तर त्या लिक्विडने ते रोग वगैरे पूर्ण गेला आहे. आणि तुम्ही बघू शकता म्हणजे जास्वंदीलासुद्धा आता नवीन 2-3 अशी छोटी छोटी पानं वगैरे फुटलेली आहेत. सो छान वाटतंय, म्हणजे काहीतरी त्या फर्टिलायझरचा उपयोग होतो आहे झाडांवर. आणि सर्व झाडं अशी छान मस्त टवटवीत झाली आहेत हळूहळू. आणि तुम्ही बघू शकता इकडे हे जे ऑफिस टाईमचे वगैरे फ्लावर्स होते ना, तर त्यालाही मस्त छान आता ॲक्च्युली त्यांचं काय व्हायचं की आधी ते जे फुलं होते ना ते उमलायचीच नाही, म्हणजे ऊन वगैरे आलं ना तेवढं थोडंफार उमलली तर उमलली, बट मग आता 2-3 दिवसापासून छान ऑफिस टाईमलासुद्धा मस्त फुलं येत आहे. त्यानंतर हे एक रेड कलरचं आहे, I think त्याला स्टार फ्लॉवर बोलतात वाटतं, मला त्याचं एक्झॅक्टली नाव नाही माहिती, जर तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. फक्त मला हे कळत नाही की तुळसची पानं आहे ना ती खूप जास्त गळायला लागली आहे. सो त्याच्यावर तुमच्याकडे काही सोल्युशन असेल ना तर ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि छान वाटलं, म्हणजे एक 2-3 दिवसापासून मी ऑब्झर्व करते झाडं बऱ्यापैकी आता फ्रेश वाटत आहे. आणि ते जे फर्टिलायझर होतं ना ॲक्च्युली, तर ते खरंच खूप युजफुल होतं. सो तुम्हालाही हवं असेल तर मी त्याचं नाव कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करते. आणि ठीक आहे, अशी काहीशी होती आपली झाडांबद्दलची अपडेट जी मला तुम्हालासुद्धा सांगायची होती. आणि ठीक आहे, त्यानंतर इव्हिनिंगला जरा वेळ बाहेर गेलो होतो. वरती येऊन नंतर मग रात्रीचं जेवण वगैरे बनवलं, किचन वगैरे आवरून झालं. त्यानंतर मंडेचा जो काही उपवास होता, शेवटचा श्रावण सोमवार होता, त्यासाठी उपवासाचे साबुदाणा देखील मला भिजत घालायचा होता. सो साबुदाणा वगैरे भिजत घातला आणि जे काही आपलं अजून ड्रायफ्रूट्स वगैरे होते ते सुद्धा मी भिजत टाकले पाण्यात. आणि ठीक आहे, असा होता आजचा दिवस. सो आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.